Hi, welcome back to my new video. तर तसं तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान असं बीटचं आणि गाजरचं ज्यूस बनवणार आहेत. तर हे बघा, हे एक गाजर कट मी छान असं धुवून कट करून घेतलेलं आहे आणि एक बीट घेतलेलं आहे धुवून मस्त कट करून. इकडे थोडंसं एक इंच आलं घेतलं आहे. हे जे काही ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं आहे तर घ्या, नाहीतर नाही घेऊ शकता. आणि थोडंसं लिंबू घेतलं आहे बघ कट करून एक फोड. तर आता आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये घालून याचा ज्यूस करणार आहे. तर बीटरूट जे आहे हे मस्त रक्तवाढीसाठी छान असते, हे रोजच्या जेवणामध्ये खाल्लं तरी छान आहे. आणि गाजर जे आहे हे डोळ्यांसाठी चांगले आहे. तर हे बघा, मस्त आता मिक्सरमध्ये घालते मी याला आणि आपण याचं बारीक आता मिक्सरला फिरून थोडंसं पाणी घालून ज्यूस करून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आलं घालायचं आहे आणि हे जे लिंबू आहे तर याची बी काढून याचा थोडासा रस घ्यायचा आहे. खूप हेल्दी ज्यूस होतं हे. तर हे बघा मस्त. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून, तर बघा गाजर, बीट आणि थोडंसं आलं मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, घातलं आहे मीठ याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे आणि थोडं पाणी घालून मी याला मस्त छान असं बारीक फिरून घेणार आहे. बघा मिक्सरला तुम्हाला दाखवते मिक्सरला फिरून मी आता. तर हे बघू शकता, छान असं बारीक फिरून घेतलेलं आहे मी मिक्सरला पाणी घालून. आणि आता आपण याला चाळणीनं मस्त गाळून घेऊ एका ग्लासमध्ये. खूप हेल्दी ज्यूस आहे. हे बघा, तर मस्त गाळून घेते मी याला गाळणीमध्ये. तर हे बघा गाळून घेते. आणि हा जो चोथा आहे याचा उरलेला गाजराचा आणि बीटचा, तर हा जो चोथा आहे आपल्याला हा फेकून नाही द्यायचा. याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालून आपण याचे मस्त पुऱ्या किंवा पोळी पण बनवू शकतो, मस्त लागते खायला. तर बघा चोथा एका साईडला काढून ठेवते मी याचा. आणि एका याच्यामध्ये एका गाजरामध्ये आणि एका बीटरूटमध्ये मस्त छान असं एक ग्लासभर ज्यूस निघते. बघा मस्त ज्यूस निघालेलं आहे. आता पूर्णपणे मी गाळून घेते याला आधी. असं केल्याच्या नंतर पूर्णपणे ज्यूस निघते, याच्यातून चोथा राहतोय. तर चोथा पण खूप हेल्दी आहे, फेकून द्यायचा नाही. आपण याच्यामध्ये पोळीमध्ये किंवा पुरीमध्ये यूज करू शकतो. त्याचा पराठा पण छान होतोय. याच्यामध्ये थोडंसं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालून केलं तर मस्त होतोय पराठा पण. आता मी पूर्णपणे ज्यूस गाळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता मस्त ज्यूस काढून घेतलं आहे मी गाजर आणि बीटरूटचं. तर ज्याला रक्ताची कमतरता आहे त्यांनी हे ज्यूस पिलं तर रक्तवाढीचं प्रमाण छान असं मस्त वाढते यांनी. तर आवडलं असेल तर नक्की लाईक करायचं, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे. बाय.